आपण ज्यांना आदर्श सरपंच म्हणतो, कोरोना योद्धा म्हणतो, हा माणूस किती भामटा आहे. आतापर्यंत आमचा आपण मुंबईचा भामटा पिक्चर पाहिलाय, दुसरे पिक्चर पाहिले, पण हा मंचरचा भामटा फक्त काही उदाहरणं पुरवण्यासाठी तुमच्या समोर मांडणार आहे. कागदाचे गठ्ठे पत्रकार बांधवांनो, ही नुसती कागद नाही. माझ्याकडे मी स्वतः काही बोलणार नाही. त्यांनी जे जे पराक्रम केले चेअरमन साहेब, ग्रामपंचायत असताना मगाशी वसंतराव म्हणले की या ग्रामपंचायतची नगरपंचायत कशासाठी केली. तुमच्या समोर ग्रामपंचायतचा ऑडिट रिपोर्ट आहे, त्या ऑडिट मधला खर्च आहे, वाचून दाखवला तर बानगुडे पाटलांना पुढे जायचंय, खूप वेळ जाणार आहे. या झेरॉक्स प्रती ज्यांना पाहिजे त्यांना मी उद्या देईन. त्या कोरोना काळात सुद्धा प्रचंड मोठा भ्रष्टाचार केलेला आहे बांधवांनो. जे आपली या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची वेस बांधली, त्या वेशीसाठी सुद्धा लोकांकडनं पैसे जमा केले, पण त्याचा हिशोब आजपर्यंत दिलेला नाही. त्याच्यात सुद्धा मोठा गोंधळ आहे. प्रत्येक ठिकाणी जे पीपी किट घेतले ते शासनानं जे मृतदेह जाळायचे होते ते जाळायची परवानगी फक्त महापालिकेला, नगर परिषदेला, नगरपंचायतला आणि ग्रामपंचायतला होती. मंचरच्या सरपंचांनी त्या ठिकाणी ते केलं, म्हणजे काही नवल केलं नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या सरपंचांनी ते केलं, सगळ्या नगरसेवकांनी केलेलं आहे बांधवांनो, वेगळं काही केलेलं नाही. या ठिकाणी त्यांची भामटेगिरी जर सांगायची झाली तर त्यांनी एक हॉस्पिटल टाकलं होतं. त्या हॉस्पिटलमध्ये काय गडबड केली ते जाहीर नोटीस त्या डॉक्टरांनी पुढारी पेपरला दिलेलं आहे, त्याचं फक्त वाचन करतो. आणि 30 तारखेला राहिलेला मोठा ॲटम बॉम्ब त्यांच्या भ्रष्टाचाराचा मी तुमच्या पुढे फोडतो. जाहीर नोटीस आमच्या असेल डॉक्टर सागर ज्ञानेश्वर गांजळे, कुणाला फसवलंय? डॉक्टर गांजळे यांना, आपल्या भावकीतल्या माणसांना. राहणार यश 730 स्वराज रेसिडेन्सी, चिखली रोड, बोराडेवाडी, मोर्शी, पुणे. सदर जाहीर नोटीसद्वारे तमाम जनतेस कळवण्यात येते की हे नोटीस 11 सप्टेंबर 2022. आमचे आशील श्री दत्तात्रय दशरथ गांजाळे यांनी भागीदारीमध्ये, तसेच श्री सदाकाली बशारत अली सय्यद यांनी भागीदारीमध्ये Shatayu hospital multi speciality hospital ALP हा व्यवसाय करत आहेत. परंतु शतायु हॉस्पिटलशी हॉस्पिटल मंचर आंबेगाव रुग्णालयाचा परवाना आमच्या असेल डॉक्टर सागर ज्ञानेश्वर गांजाळे यांच्या नावाने आहे. आमचे असेल 2022 पासून 1 जुलै 22 पर्यंत सकाळी 9 ते दुपारी 4 पर्यंत नियमित रुग्णालयामध्ये 1 होते. जुलैपासून आजपर्यंत आमचे आशिष सदर रुग्णालयात गैरहजर होते. दरम्यानच्या काळात आमच्या आशिलांनी शतायु हॉस्पिटल येथे भेट दिली असता भागीदारांनी सदर रुग्णालय येणाऱ्या उत्पन्नाचा अपहार करण्याच्या उद्देशाने उत्पन्न दुसऱ्याच्या खात्यावर वळते केल्याचे निदर्शनास आले आहे. तसेच सुमारे 15-20 डमी रुग्णांच्या मेडिक्लेम फाईल तयार करून त्याच्यावर माझ्या खोट्या सह्या केल्याचे निदर्शनास आले आहे. कोण सांगते? डॉक्टर गांजाळे. खोटे मेडिक्लेम केले, स्वतःच्या नात्यातल्या माणसांचे केलेले आहे आणि लाखो रुपये या खोट्या मेडिक्लेमचे पैसे या भामट्याने लाटलेले आहेत. बांधवांनो, राजाराम बाणखेलेंचा त्याच्याशी वैयक्तिक वाद नाही, भावकीचा नाही, सोयरिकीचा नाही, पण जो जनतेला लुटतो, जो जनतेचा दुश्मन आहे, तो राजाराम बाणखेलेंचा दुश्मन आहे. बांधवांनो, त्यावेळेस त्यांनी त्यांच्या खोट्या सह्या केल्याचे निदर्शनास आले. याशिवाय सदर गैरहजर काळात भागीदारांनी कर्मचाऱ्यांच्या मदतीने माझे औषधाचे, रुग्णांच्या औषधाचे प्रिस्क्रिप्शन म्हणजे पहा, डॉक्टरांच्या औषधाच्या चिठ्ठ्या सुद्धा डॉक्टरांच्या खोट्या सह्या करून पेशंटला दिलेल्या आहेत. हे मी सांगत नाही, पुढारी पेपरचं जाहीर नोटीस आहे आणि त्या नोटीसमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. हे सगळं निदर्शनास आल्यामुळे आमच्या अशी गैरहजर असलेल्या काळात उपस्थितीत आलेल्या काळातील दुपारी 4 नंतरच्या वेळेत शरई हॉस्पिटलमध्ये काही गैरव्यवहार झाला असल्यास त्यास वर नमूद भागीदार त्यांचे साथीदार जबाबदार राहतील याची नोंद घ्यावी, हे नोटीस आहे. म्हणजे असा भामटेपणा आहे. आणि बाकीचे व्यवहार सांगायला गेलं तर वसंतराव बाणखेले या ठिकाणी आहेत. अनेक मंचरचे प्रमुख पदाधिकारी आहेत. फक्त रेल्वेच्या किचनमध्ये काय झालंय, किती गोंधळ आहे, किती घोटाळा आहे, त्याची आकडेवारी सुद्धा मी 30 तारखेला देईल बांधवांनो. मग अशा लोकांच्या हातात नगरपंचायत द्यायची की दुसऱ्या बाजूला स्वच्छ चारित्र्याचे, उच्च शिक्षित आणि मंचरशी प्रामाणिक राहणारे माणसं आम्ही दिलेली आहेत. विचार करण्याची वेळ आता तुमची आहे. मंचरकरांनो, विचार करा आणि निश्चित पद्धतीनं तुतारी आणि मशालीच्या चिन्हावरती आपण आपलं बटन दाबायचं आहे आणि 2 तारखेला हे मंचर महाविकास आघाडीच्या हातामध्ये द्यायचं, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.